नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण रेसिपी पाहणार आहोत डाळ पालकची भाजी. तर चला पाहूया लागणारे साहित्य. मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ आहे. पालक स्वच्छ धुवून सुकू सुकवून चिरून घेतलेला आहे. दोन टमाटर, दालचिनी, बडी वेलची, चार लवंग, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद, आलं आणि लसूण चिरून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि तेल. चला आपण डाळ धुवून घेऊया. डाळ धुवून घेतलेली आहे. आपण यात आता दालचिनी घालूया, बडी वेलची, लवंग, हळद आणि आता आपण याला गॅसवर चढवून शिजवून घेऊ. तर हे पहा, डाळ आपली चांगली शिजलेली आहे. हे पहा, तर तेल आपलं तापलेलं आहे. जिरं टाकूया, लसूण, आलं, लसूण आलं चांगलं भाजून घेतल्यानंतर मग टमाटर घालायचं. लसूण आलं चांगलं भाजलेलं आहे, आपण टमाटर घालून घेऊया. टमाटर चांगलं भाजून घेऊया. थोडं मीठ टाकून झाकून घेणार आहे. टमाटर चांगलं भाजून घ्यायचं, मग पालक टाक, मसाले टाकून मग पालक टाकून घ्यायचा. अजून थोडं चांगलं भाजलं पाहिजे. टमाटर आपलं चांगलं भाजलेलं आहे. आपण आता सर्व मसाले घालून घेऊया. जिरा पावडर, धने पावडर, लाल मिरच पावडर, थोडी हळद घातली. थोडी हळद मी डाळीत पण घातली होती, त्यामुळे कमी घेतलेली आहे. यात मी कांदा घातलेला नाही, तुम्हाला आवडत असेल तर कांदाही घालू शकता. हे सर्व मसाले आता चांगले भाजून घेऊया. चांगलं भाजायचं आणि मग पालक टाकून, पालक चांगला भाजला की मग डाळ टाकायची आपण शिजलेली.
पालक घालते मी. पालक घालून चांगलं हलवून घेऊन मग आपण नंतर झाकायचं. चांगला पालक शिजल्यानंतर मग डाळ टाकणार आहे. हे पहा, आता आपण थोडा पालक भाजलेला आहे, झाकून घेऊया म्हणजे चांगला भाजेल. हे पहा, पालक असा भाजून घ्यायचा चांगला, तेल सुटस तर भाजायचं चांगला पालक. हे पहा, चांगलं तेल सुटलं पाहिजे, मसाले चांगले भाजून निघतात, पालक ही चांगला भाजला गेला पाहिजे. आता चांगला पालक भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे, आपण डाळ घालूया. हे सर्व आपण वेलची टाकलेले ते काढले तरी चालतात, त्याचं काही काम नाही, आता झालेलं आहे, शिजून निघलेलं आहे. डाळ जरा आपण हे करून घ्यायची, मॅशरनं नाहीतर पळीनं थोडी घोटून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचे आणि पाणी तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही थोडं पातळ घट्ट करू शकता. चांगले उकळवून घ्यायचे आणि मगच गॅस बंद करायचा. हे पहा, आपली आता भाजी तयार झालेली आहे. तरी बघा किती छान आलेली आहे. तर पालकची भाजी आपली तयार झालेली आहे. आपण आता सर्व करूया. हे पहा, आपली भाजी आता मी सर्व केलेली आहे. मी सांगितली रेसिपी त्याप्रमाणे तुम्ही बनवून पहा, खूप छान बनते. आणि चपाती, भाकरी, रोटी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.